नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाचा मार्च 2022मध्ये झालेला जो पेपर आहे तर त्याविषयी आपण इथं डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. मित्रांनो, मार्च 2022मध्ये अर्थशास्त्र या विषयाचा पेपर इथं आपण पाहणार आहोत. प्रश्नपत्रिकेमध्ये पहा, सुरुवातीला सूचना दिलेल्या आहेत. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. आवश्यक त्या ठिकाणी कोष्टके किंवा आकृत्या काढा. उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात. सर्व मुख्य प्रश्नांची उत्तरे नवीन पानावर लिहावीत. तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. यानंतर प्रश्नांकडे आपण वळूयात. प्रश्न पहिला अ, सहसंबंध पूर्ण करा, अशा प्रकारचा प्रश्न होता 5 गुणांसाठीचा. यामध्ये पहिला सहसंबंध दिलेला आहे स्थूल अर्थशास्त्र, इथं रिकामी जागा आहे. त्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्र, किंमत सिद्धांत. तर या ठिकाणी सूक्ष्म अर्थशास्त्र आणि किंमत सिद्धांत यांचा जो संबंध आहे तोच आपल्याला तशा प्रकारचा संबंध स्थूल अर्थशास्त्र आणि कशासोबत आहे ते दाखवायचा आहे. तर बघा, या ठिकाणी येणार आहे उत्पन्न आणि रोजगार, स्थूल अर्थशास्त्र, उत्पन्न आणि रोजगार. यानंतर प्रत्यक्ष मागणी, अन्नधान्य व भ्रमणध्वनी. त्यानंतर पुढे आहे रिकामी जागा, भूमी व श्रम. तर येथे येणार आहे अप्रत्यक्ष मागणी. नंबर 3, संपूर्ण लवचिक मागणी, इथं दर्शवलेला आहे ED is equal to Anant, indefinite. त्यानंतर रिकामी जागा आहे आणि ED is equal to 1 दिलेला आहे. तर इथं येणार आहे एकक लवचिक मागणी. नंबर 4, उत्पादन पद्धत, मालसाठा पद्धत आणि पुढे आहे रिकामी जागा, घटक पद्धत. तर संबंधित आहे उत्पन्न पद्धत, उत्पन्न पद्धत, घटक पद्धत. यानंतर पाचवा सहसंबंध आहे वैयक्तिक उत्पन्न कर, रिकामी जागा, वस्तू आणि सेवा कर, अप्रत्यक्ष कर. तर इथे येणार आहे प्रत्यक्ष कर, वैयक्तिक उत्पन्न कर, प्रत्यक्ष कर. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ब, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला आहे उपभोक्त्याकडून उपभोग घेतलेल्या वाढीव वस्तूपासून मिळालेली उपयोगिता.
सीमांत उपयोगिता. नंबर 2, किंमत स्थिर असताना इतर परिस्थितीतील बदलांमुळे मागणीत घट होते. याचे उत्तर आहे मागणीतील ऱ्हास. 3, प्रत्येक नगसंख्येच्या विक्रीनंतर मिळणारी प्राप्ती. उत्तर सरासरी प्राप्ती. 4, असा कालावधी की ज्यात उत्पादनाचे घटक आणि उत्पादनाचा खर्च बदलणे शक्य असते. उत्तर दीर्घकाळ. आणि 5 आहे, दिलेल्या वर्षात देशाच्या भौगोलिक सीमारेषेच्या आत उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार येणारे मूल्य. तर याचे उत्तर आहे स्थूल देशांतर्गत उत्पादन म्हणजेच GDP. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. यानंतर प्रश्न पहिला क दिलेला आहे, खालील विधाने पूर्ण करा. यामध्ये पहिले विधान आहे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र आणि येथे आपल्याला पर्याय दिलेले आहेत सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र, अर्थमिती, नैसर्गिक अर्थशास्त्र. तर याचा अचूक पर्याय आहे स्थूल अर्थशास्त्र. यानंतर दुसरे विधान आहे किमतीतील बदलांपेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण कमी असते तेव्हा असणारा मागणी वक्र. पर्याय आहेत पसरट, तीव्र उताराचा, आयताकृती परिवलयाचा, समांतर. तर यामध्ये अचूक पर्याय आहे तीव्र उताराचा. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, वस्तूची विक्री वाढविण्यासाठी करावा लागणारा खर्च. पर्याय आहेत एकूण खर्च, सरासरी खर्च, सीमांत खर्च, विक्री खर्च. तर दिलेल्या पर्यायांमध्ये अचूक पर्याय आहे विक्री खर्च. नंबर 4, महसुली उत्पन्न आणि महसुली खर्चाचा समावेश असणारे अंदाजपत्रक रिकामी जागा. पर्याय दिलेले आहेत भांडवली अंदाजपत्रक, शासकीय अंदाजपत्रक, महसुली अंदाजपत्रक, कौटुंबिक अंदाजपत्रक. तर या ठिकाणी अचूक पर्याय आहे क, महसुली अंदाजपत्रक. यानंतर पाचवे विधान आहे वस्तूची आयात करून त्यावर प्रक्रिया करून जेव्हा ती निर्यात केली जाते तेव्हा रिकामी जागा. आणि पर्याय आहेत पुनर्निर्यात व्यापार, आयात व्यापार, निर्यात व्यापार, राष्ट्रीय व्यापार. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ, पुनर्निर्यात व्यापार. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ड, विधाने व तर्क प्रश्न. तर बघा या ठिकाणी विधान दिलेले आहे आणि त्याचं तर्कविधान दिलेलं आहे आणि त्याचे खालील 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर बघा पहिलं विधान आहे सीमांत उपयोगिता घटत जाते. आणि ब तर्कविधान दिलेलं आहे, एकूण उपयोगिता घटत्या दराने वाढत जाते. आणि त्याचे चार पर्याय दिलेले आहेत, अ, ब, क आणि ड. तर यामध्ये अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक ड. दोन्ही विधाने सत्य असून ब विधान हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही, हे विधान बरोबर आहे. यानंतर दुसरे विधान आहे, यामध्ये अ किमतीतील वाढ ही वस्तूचा पुरवठा कमी करते. आणि तर्कविधान आहे, किंमत वाढली असता विक्रेत्याला जास्त नफा मिळतो. आणि जे दिलेले पर्याय आहेत त्यामध्ये अचूक पर्याय आहे ब. विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. यानंतर तिसरे विधान आहे, यामध्ये अ विधान आहे, निर्देशांकाच्या रचनेत सर्व घटकांचा समावेश होतो. आणि तर्कविधान आहे ब, निर्देशांक हा नमुन्यावर आधारित आहे. आणि जे दिलेले पर्याय आहेत त्यापैकी अचूक पर्याय आहे ब. विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. यानंतर चौथे विधान आहे, यामध्ये अ नाणे बाजारामुळे रोख रकमेचा वापर काटकसरीने होतो. आणि तर्कविधान ब दिलेलं आहे, नाणे बाजार पैशाचे जवळचे पर्याय असलेल्या वित्तीय साधनांशी संबंधित नाही. आणि जे पर्याय दिलेले आहेत त्यामध्ये योग्य पर्याय आहे अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. यानंतर पुढील विधान आहे पाचवे, यामध्ये अ आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे श्रमविभागणी व विशेषीकरणाला चालना मिळते. आणि तर्कविधान आहे, भारताचा राष्ट्रीय व्यापार वाढत नाही. आणि जे पर्याय दिलेले आहेत त्यामध्ये अचूक पर्याय आहे अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रश्न पहिला जो आहे 20 गुणांसाठीचा वस्तुनिष्ठ प्रश्नांचा, त्यांची उत्तरे आपण इथं पाहिलेली आहेत. यानंतर पुढील प्रश्न जो आहे प्रश्न दुसरा अ, या प्रश्नापासून आता डिस्क्रिप्टिव्ह प्रकारची उत्तरेही लिहायची आहेत. प्रश्न दुसरा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहेत, 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे आणि दिलेल्या या ठिकाणी संकल्पना आहेत 5. नंबर 1, आशाने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. 2, मिठाच्या किमतीमध्ये 10% मिठाच्या किमतीमध्ये 10% वाढ झाली तरी रमेशने मिठाच्या मागणीत कोणताही बदल केला नाही. 3. 4000 किलोग्रॅम तांदूळ उत्पादनापैकी शेतकऱ्याने 40 रुपये दर असताना 1000 किलोग्रॅम तांदूळ बाजारपेठेत विक्रीस आणला. 4. शोभाने देशातील सन 2019-20 या आर्थिक वर्षातील सर्व अंतिम वस्तू व सेवांच्या आर्थिक मूल्यांसंबंधी माहिती गोळा केली. आणि 5 आहे, ल्युसीने एक वर्ष कालावधीसाठी 1 लाख रुपये बँक ऑफ इंडियाच्या शाखेत एक रकमी भरणा केला. यानंतर प्रश्न दुसरा ब आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहे. 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला फरक स्पष्ट करा दिलेला आहे, विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. 2. संमिश्र किंवा पूरक मागणी आणि स्पर्धात्मक मागणी. 3. एकूण प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती. 4. किंमत निर्देशांक आणि संख्यात्मक निर्देशांक. 5. अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 12 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. 2. मक्तेदारीची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 3. उपयोगितेची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 4. राष्ट्रीय उत्पन्न मापनातील कोणत्याही 4 व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. 5. मागणीची किंमत लवचिकता मोजण्याची गुणोत्तर पद्धती स्पष्ट करा. यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील विधानांशी आपण सहमत आहात की नाही ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 12 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये नंबर 1, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला कोणतेही अपवाद नाहीत. 2. श्रमाचा पुरवठा वक्र मागे वळणारा असतो. 3. पूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेत वस्तूची किंमत मागणी व पुरवठ्याच्या संतुलनावरून ठरते. 4. भारतात भांडवली बाजार महत्त्वाची भूमिका पार पाडतात. 5. व्यवहार तोल आणि व्यापार तोल या दोन्ही संकल्पना सारख्याच आहेत. यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील तक्ता आकृती उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 2 लिहायचे आहेत. 8 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. इथं उतारा आपल्याला दिलेला आहे आणि त्या उतार्यावरून खाली 2 प्रश्न दिलेले आहेत. वरील तक्त्याच्या आधारे स्थूल देशांतर्गत उत्पादन काढा म्हणजे GDP काढा आणि दुसरा आहे वरील तक्त्याच्या आधारे निव्वळ देशांतर्गत उत्पादन म्हणजेच NDP काढा. 2-2 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे.
यानंतर यातीलच दुसरा प्रश्न आहे, खालील आकृतीमधील मागणी वक्राची किंमत लवचिकता कोणती आहे ते ओळखा. इथं 4 आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्यांची उत्तरेही लिहायची आहेत की कोणत्या आकृतीमध्ये मागणी वक्राची किंमत लवचिकता कोणती आहे ती ओळखायची आणि लिहायची आहे. यानंतर यामधील प्रश्न तिसरा जो आहे, इथं एक उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावर आधारित खाली आपल्याला 3 प्रश्न दिलेले आहेत. 4 गुणांसाठीचा हा उतारा आहे. यानंतर प्रश्न सहावा आहे, सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही 2 लिहायचे आहेत. 16 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, मागणीतील विचलन व मागणीतील बदल आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करा. 2, निर्देशांकाचा अर्थ स्पष्ट करून निर्देशांक रचनेच्या पायऱ्या स्पष्ट करा. 3, सार्वजनिक उत्पादनाचे विविध स्रोत स्पष्ट करा. तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मार्च 2022 मध्ये झालेल्या परीक्षेतील अर्थशास्त्र या विषयाचा पेपर अभ्यासलेला आहे. या पेपरमधील जे दीर्घोत्तरी स्वरूपाचे प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरे पाहण्यासाठी मी प्रत्येक प्रकरणावर व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओजमध्ये प्रत्येक प्रकरणातील स्वाध्याय जे आहेत ते स्वाध्याय सांगितलेले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा आपण एकदा पाहावेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.